Hello everyone, welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महालक्ष्मी व्रताची पूजेची मांडणी कशी करायची ते दाखवणार आहे. ही मांडणी अगदी साध्या सरळ सोप्या पद्धतीची आहे आणि जशी पुस्तकात दिलेली आहे महालक्ष्मी महात्म्य त्याच पद्धतीची ही मांडणी आहे. तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथे कलश घेतला आहे पाण्याने भरलेला. पूजेची सुरुवात करताना आपण आधी दिवा पेटवून घेतो. कुठल्याही पूजेची सुरुवात आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो, म्हणून सगळ्यात आधी दिवा पेटवून घ्यायचा. पूजेची मांडणी करताना आपल्याला काही लागू नये, पडू नये दिवा, म्हणून आपण त्याला काचेने कव्हर केला आहे. मी कलशामध्ये पाणी घेतलं आहे. कलश मला थोडा उंचावर हवा होता म्हणून मी हे एक छोटं पाट मांडलं आहे. पाटावरती तांदळाची रास घ्यायची आहे. तुम्ही फक्त तांदळाची रास मांडली तरी चालेल किंवा अष्टदल कमल काढलं तरीही चालेल. मी इथे तांदळाच्या राशीचं अष्टदल कमल काढून मग त्यावर मी कळस मांडला आहे. अशा पद्धतीने आपण अष्टदल कमल काढू शकतो. अष्टदल कमल मांडल्यानंतर त्यावर आपल्याला कळस ठेवायचा आहे. कळसात मी पाणी घेतलेलं आहे, तर त्याची आधी आपण पूजा करून घेऊ. त्याला हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या, त्यात एक फूल टाकायचं, त्यानंतर 1 रुपयाचं नाणं टाकायचं. अशा प्रकारे आपण कळसाची पूजा करून घेतो. या पूजेमध्ये पत्रीचं खूप महत्त्व आहे. यासाठी आपल्याला कुठल्याही 5 फुलं झाडं किंवा फळझाडांची पत्री लागते. आज मी तुम्हाला फक्त ही पूजेची मांडणी कशी करतात ते दाखवते, म्हणून मी इथे विड्याचे पानं घेतले. फक्त विड्याचे पानं असले तरीही चालतात. असे 5 विड्याचे पानं घ्यायचे, त्यावरती आपण नारळ ठेवायचा आहे. आता याच नारळाला तुम्ही हळद कुंकू लावून किंवा नथ वगैरे लावून सजावट करू शकतात, नाही केली तरी चालते. फक्त आपल्याला कळस मांडायचा असतो. या कळसावरती स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. कुंकू ओला करून आपण स्वस्तिक काढतो. या पद्धतीने या कलशावर आपण स्वस्तिक काढून घेतो. यानंतर आपण या कलशाची परत एकदा पूजा करून घेणार आहोत. याला हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने फुलं वगैरे वाहून आपण कळसाची पूजा करून घेतो. कळस याच पद्धतीने मांडला आणि लगेचच पूजेला सुरुवात केली तरीही चालते. आणि काही लोक कळसाला अजून डेकोरेट करतात, म्हणजे त्याला वस्त्र घालतात, दागिने घालतात, तर तेही मी तुम्हाला आज इथे करून दाखवते.
मार्केटमध्ये अशा प्रकारचे वस्त्र अवेलेबल असतात, ते काही 30-40 रुपयापर्यंत एक वस्त्र येतं. हे असं साडी स्वरूपात दिसतं. तुम्ही ब्लाऊज पीसने सुद्धा पिनअप करून वस्त्र बनवू शकतात. मी माझ्या चॅनलला तोही व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. तुम्हालाही आयडिया येईल की ब्लाऊज पीस वापरून आपण कळसाला कसं सजवू शकतो. अशा पद्धतीने आपण याला हे वस्त्र घातलं आहे. त्यानंतर आपल्याला दागिने घालायचे आहेत. महत्त्वाचा दागिना म्हणजे मंगळसूत्र. हे मंगळसूत्र घालायचं. त्यानंतर आवडेल तो नेकलेस वगैरे जेही तुमच्याकडे दागिने अवेलेबल असतील तर ते तुम्ही घालू शकतात. पारंपरिक दागिने, ठुसी वगैरे हे तुम्ही घालू शकतात. मी इथे एक छोटा नेकलेस घेतला आहे आणि एक मोठा नेकलेस घालणार आहे. अशा पद्धतीने मी असे हे मंगळसूत्र आणि 2 नेकलेस कळसाला घातले आहे. तुमच्याकडे अवेलेबल असले तर तुम्ही घालू शकतात. सजावट ही गरजेची नाही, पण ज्याची इच्छा असेल तो सजावट नक्की करतो. असं सगळं सजावट केल्यानंतर देवीचा मुखवटा हा कळसावर सेट करायचा. ही नथ मी देवीला वरून घातली आहे. त्यात नथ, कानातले वगैरे घालायला सुद्धा जागा असते. त्यानंतर ही ओढणी स्वरूपात मी घातले, ते वस्त्रासोबतच मला मिळालं होतं. अशा प्रकारे कलस हा आता पूर्णपणे सजवला आहे. त्यानंतर पूजेची मांडणी. असं 2 मी इथे विड्याचे पानं घेतली आहे. त्यावर मी गणपती आणि महालक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना करून घेणार आहे. आपल्या देवघरातली गणपतीची मूर्ती आणि लक्ष्मी मातेची मूर्ती त्यावर स्थापन करायची. जर कोणाकडे गणपती देवघरातून काढायचा नसेल तर मग आपण अशी सुपारीही ठेवू शकतो पूजेला. पूजेला सुपारी ठेवली तरीही चालते. अशा प्रकारे स्थापना केल्यानंतर आपण गणपती आणि महालक्ष्मीची हळद कुंकू आणि अक्षदा वाहून पूजा करून घेऊ. ज्यांच्याकडे महालक्ष्मीची मूर्ती नसते ते हे श्री लक्ष्मी महात्म्य हे जे पुस्तक आहे ते पण आपण पूजेला ठेवू शकतो. अशा प्रकारे त्या पुस्तकाचीच आपण पूजा करू शकतो. त्याला हळद कुंकू अक्षदा वाहून त्याची पूजा करून घ्यायची आहे. पूजेत फुलं वाहायची आहे. अशा पद्धतीने साध्या आणि सोप्या पद्धतीने ही पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. या व्रतामध्ये आपल्याला गुरुवारी केस धुवायचे नसतात. आपण आदल्या दिवशीच केस धुवून घ्यायचे आणि एक दिवस आधीपासूनच ब्रह्मचर्याचं पालन करायचं असतं, म्हणजे नॉनव्हेज वगैरे खायचं नसतं. शक्यतोवर मार्गशीर्ष महिन्यात कोणी नॉनव्हेज खातच नाही. त्यानंतर असे 2 जोड पानं घ्यायची आहे. या जोड पानांवरती देवाला नैवेद्य स्वरूपात एक बदाम, एक हळकुंड, त्यानंतर खोबऱ्याचा तुकडा, एक खारीक आणि 1 रुपयाचं नाणं असं नैवेद्य स्वरूपात ठेवायचं असतं पूजेला. असा हा विडा मी एक गणपतीसमोर ठेवला आहे आणि तसाच एक विडा तयार करून आपल्याला महालक्ष्मी मातेच्या मूर्तीसमोर ठेवायचा आहे. यानंतर तुम्ही कुठलंही एक फळ प्रसाद म्हणून ठेवू शकतात किंवा कुठलाही गोड पदार्थ आपल्याला नैवेद्य स्वरूपात देवीला दाखवायचा आहे. त्याला पाणी फिरवून घ्यायचं आहे. त्या विड्यांच्या पानांनाही आपल्याला पाणी फिरवून घ्यायचं आहे. हे असं सगळं नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला पूजा करायची आहे. पूजेसाठी आपल्याला हे जे पुस्तक आहे श्री महालक्ष्मी महात्म्य याचाच वापर करायचा असतो. या पुस्तकामध्ये आपल्याला ही जी पूजेची मांडणी कशी करतात आणि पूजेचे काय काय नियम आहे ते सगळं दिलेलं असतं पहिल्या 2 पानांवर. त्यानंतर इथे श्री महालक्ष्मी देवीची कहाणी ही कथा आहे ती आपल्याला वाचायची असते. शक्यतोवर आपण हे पाठ संध्याकाळीच मांडत असतो आणि मग संध्याकाळी ही आपल्याला कथा वाचून घ्यायची असते. कथा वाचून झाल्यानंतर आपण सगळ्यात आधी गणपतीची आरती करून घेतो आणि त्यानंतर महालक्ष्मीची आरती करून घेतो. आरती झाल्यानंतर आपण उपवास सोडणार असतो, त्यामुळे जेही काही आपण उपवास सोडण्यासाठी स्वयंपाक केलेला असतो तो सुद्धा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. अशा प्रकारची साध्या सोप्या पद्धतीची पूजेची मांडणी करून तुम्ही पूजा करू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.